जसे जसे आपलं वाळू नदीमध्ये उपलब्ध वाढत आहे आणि बांधकामचं काम, काम मोठ्या प्रमाणात सुरू झालेलं आहे त्याच्यामध्ये अवैध उत्खननचे प्रकरण पण आपल्यासमोर येत आहे या परिस्थितीमध्ये आपले महसूल विभागाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात कारवाई विभिन्न ठिकाणी चालू आहे यावर्षी रेकॉर्ड प्रमाणात आपण जप्ती केलेलं आहे आणि रेकॉर्ड प्रमाणात कारवाई पण करण्यात आली परंतु या कारवाईच्या दरम्यान मागचे दोन दिवसात आ, दोन तालुकामध्ये आपल्याला हल्ला म्हणजे वरिष्ठ अधिकारींवर हल्ला त्यांचे खाली असलेल्या पथकांवर हल्ला असा झालेला दिसून येतं कल एरंडोलचे प्रांत श्री मनीष गायकवाडजी एक वाळू घाटावर गेले होते त्यांच्याबरोबर सहा चार पाच अधिकारी होते आणि रेग्युलर कारवाई करताना तिथे जो ट्रॅक्टर ट्रॉली त्या अवैध उत्खनन करत होते त्याला पडवण्यासाठी त्यांच्यावर नदीतून काही दगड वगैरे घेऊन त्यांच्यावर हल्ला करण्यात आला त्याला आ, आ, एक मायनर इंजुरीसारखा झालेला आहे आणि त्या त्यांनी त्याच्यावर गुन्हा पण दाखल केलेला आहे तसेच भुसावळमध्ये कारवाई करताना तहसीलदारांचे वाहन जो एक डम्परला जप्त करण्याचा प्रयत्न करत होते त्या डम्पर ज्यावेळी ते पळवण्याचा प्रयत्न करत होते त्या संबंधित व्यक्ती त्यांनी त्या गाडी त्या, त्या, त्या वाहनाला म्हणजे एक, एक एक धक्का मारून ते बाहेर पडण्याचा त्यांनी त्या त्या प्रयत्न केला असा दोन घटना मागच्या दोन दिव दोन रात्रीमध्ये झालेल्या आहेत कारवाई आपलं चालू राहणार आहे वैधवाळू पण आपण उपलब्ध करून देण्यासाठी राज्य सरकारचे जो काही धोरण आहे त्याच्या निमित्ताने आपण वाळू पण आपण करून देतो आहे आणि या सगळ्या गोष्टीमध्ये आपले सर्व अधिकाऱ्यांनी राष्ट्राचा जो ध धरो धरोहर आहे त्याला वाचवण्यासाठी जो आपली एक नॅशनल रिसोर्स आहे त्याला वाचवण्यासाठी जो एवढं मोठं काम केला धैर्य दाखवलं शौर्य दाखवलं याच्यामध्ये एक्स सर्व्हिसमॅन पण आपले एक्स सर्विसमॅन जो रिटायरमेंटनंतर राज्य सरकारच्या सेवेमध्ये रुजू होतात त्या त्या लोक पण याच्यामध्ये इन्वॉल्ड होते त्यांच्यावर हल्ला झाला आहे एक गंभीर बाब आहे आणि आपण आणि पोलीस विभाग याच्यावर कडक कारवाई करत आहे एकीकडे बघायला गेलं तर हे रात्रीच्या वेळेस हल्ले होत असतात मात्र मग रात्री रात्रीच्या वेळेस जे पोलीस गस्त घालत असतात त्यांना हे वाहनं का दिसत नाही किंवा एकाच वाहनावर दोन नंबर असतात आर टी ओवर कुठेतरी प्रश्न निर्माण होतो आहे हे आर टी ओ पोलीस आणि महसूल विभाग एकत्रितपणे याच्यावर कारवाई करत आहे मोठ्या संख्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे मोठ्या संख्येमध्ये तुम्ही कुठल्याही पोलीस कार्यालयात जावा या पोलीस स्टेशनला जावं या तहसील कार्यालय जाओ प्रत्येक ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणात वाहन जप्त वाहन आपल्याला दिसतोय आपली जो कारवाई आहे ते तीनो स्टेजवर आहे ते म्हणजे उत्खननच्या स्टेजवर आहे ट्रान्सपोर्टेशनच्या स्टेजवर आहे आणि विक्री खरेदी विक्री व्यवहार ज्या ठिकाणी होतो त्याच्या स्टेजवर आहे तीनो ठिकाणी आपण मोठ्या प्रमाणात कारवाई केलेला आहे त्याच्यामध्ये बोजा चढवणे फक्त बोजा चढवणे नाही परंतु त्याचे निलामी पण करणं याचे जाहिरात वगैरे आपण पाहिलं असेल त्याबरोबर वाहनाची जप्ती मोठ्या प्रमाणात होत आहे त्याच्यामध्ये मायनर मिनरल ॲक्ट आपलं ट्रान्सपोर्ट ॲक्ट आणि मोटर व्हेकल ॲक्ट आणि त्याबरोबर पुलीसच्या जो आय पी सी या तीनो कायद्याअंतर्गत आपण कारवाई केलेला आहे आणि या कारवाई चालू राहणार आहे आणि मी सर्व लोकांना विनंती करतो की जो वैध वाळू आपल्याकडे आजच्या डेटमध्ये उपलब्ध आहे त्याच्यामध्ये ई टी परमिट व्यवस्थित असणार पाहिजे या सगळ्या गोष्टीचा विचार करून आपण ये वाळूचा वापर करावा क्रश सँड पण मोठ्या संख्यामध्ये उपलब्ध आहे आर्टिफिशियल सँड उपलब्ध आहे त्याचा पण आपण वापर करू शकतात जो बी वैध आहेत त्याच्या करावा कुठल्याही प्रकारचे अवैध धंदेला आपण पाठिंबा देऊ नये आपण यदि खरेदी करणं बंद केला तो अवैध धंदेला अजिबात कोई म्हणजे कुठल्याही प्रकारचे पाठिंबा मिळणार नाही आणि हे जो समाजासाठी जो धोकादायक परिस्थिती आहे ते निर्माण होणार